लोकसभा निवडणूक झाली, विधान परिषदेची शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघांचीही निवडणूक झाली. आता विधान परिषदेच्या 11 जागांची निवडणूक लागली आहे. या सदस्यांचा 27 जुलैला कार्यकाळ संपतोय, त्यामुळे त्या रिक्त होणाऱ्या जागा भरणं गरजेचं आहे. 25 जून ते 2 जुलैपर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती. 5 जुलैला अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत आहे. 12 जुलैला सकाळी 9 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मतदान आणि त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजल्यानंतर मतमोजणी होणार आहे. असा निवडणुकीचा कार्यक्रम आहे. आता त्या रिक्त झालेल्या जागा कोणत्या, तर Manisha Kayande, Vijay Girkar, Abdullah Khan Durrani, Nilay Naik, Anil Parab, Ramesh Patil, Ramrao Patil, डॉक्टर वजहत मिर्झा, काँग्रेसच्या Pragya Satav, रासपचे महादेव जानकर आणि शेकापचे Jayant Patil. आता या 11 जागांवर आपल्या आपल्या कुवतीनुसार अनेक पक्षांनी उमेदवार जाहीर केलेत. ते उमेदवार कोण आहेत, तर भाजपकडून Pankaja Munde, Parinay Phuke, Yogesh Tilekar, Amit Gorkhe, Sadabhau Khot, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून Shivajirao Garje, Rajesh Whitekar, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून Kripal Tumane, Bhavna Gawali, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून Milind Narvekar, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष पुरस्कृत शेकापकडून Jayant Patil आणि काँग्रेसकडून Pragya Satav निवडणुकीच्या मैदानात आहेत. जागा 11 आणि उमेदवार 12, म्हणजेच ही निवडणूक बिनविरोध होणार नाहीच. मग आता कोणा एकाचा पराभव निश्चित आहे, पण तो उमेदवार कोण याचंच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या व्हिडिओची सुरुवात या निवडणुकीतल्या समीकरणापासून करू. महाराष्ट्र विधान परिषदेचे एकूण 78 सदस्य आहेत. त्यातले 30 सदस्य हे विधानसभा सदस्यांमार्फत निवडले जातात, म्हणजेच आता जशी निवडणूक होत आहे त्याचप्रमाणे 22 सदस्य विविध स्थानिक प्राधिकारी संस्थांमार्फत निवडले जातात. 7 सदस्य पदवीधर आणि 7 सदस्य शिक्षक मतदारसंघातून निवडून आलेले असतात. उरलेले या व्यतिरिक्त 12 सदस्य हे राज्यपाल नियुक्त असतात. आता 12 जुलैला होत असलेल्या निवडणुकीच्या गणितावरती नजर टाकू. राजीनामा दिलेले, निधन झालेले आमदार वगळता महाराष्ट्रात आता 274 आमदार आहेत. विधान परिषदेच्या प्रत्येक आमदारांची किंमत होते 100, म्हणजेच एकूण आमदार गुणिले 100, इथे उत्तर मिळतं 27,400. आता जितक्या जागांसाठी ही निवडणूक होत आहे त्यात एक अधिक करून 27,400 या किमतीला भागायचं, म्हणजेच उत्तर येतं 2283. आता आलेल्या उत्तरातही अजून एक मिळवायचं, म्हणजेच उत्तर येतं 2284. आता जे उत्तर आले त्या उत्तराला प्रत्येक आमदारांच्या किमतीने भागायचं, म्हणजेच 2284 भागिले 100, उत्तर येतं 22.84, म्हणजेच 23. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे एका विधान परिषदेच्या आमदाराला विजयी होण्यासाठी 23 आमदारांची मतं मिळणं अपेक्षित आहे. आता व्हिडिओचा पुढचा भाग तो म्हणजे प्रत्येक पक्षाकडे किती संख्याबळ आहे आणि कोणाची जागा धोक्यात आहे त्याबद्दल. सुरुवात करू भाजपपासून. भाजपचे स्वतःचे आमदार आहेत 103, त्यात अपक्ष 5 आणि इतर पक्षांचे 7 आमदार भाजपला पाठिंबा देतात, म्हणजेच भाजपचा आकडा झाला 115. भाजपने उमेदवार दिलेत 5. म्हणजेच कुठलंही मत इकडे तिकडे झालं नाही तर प्रत्येक उमेदवाराला 23 मतं मिळू शकतात. 505 उमेदवार काटावर जिंकू शकतात. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे 37 आमदार आहेत, तर इतर 8 पक्षांच्या आमदारांचा पाठिंबा आहे. एकूण संख्या होते 45. त्यामुळे दोन्ही उमेदवार जिंकून आणण्यासाठी शिंदेना अजून एका मताची गरज आहे. अजित पवारांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या राष्ट्रवादीला 39 आमदारांचा पाठिंबा आहे, तर इतर 3 आमदारांनीही त्यांना पाठिंबा दिलाय. त्यांची एकूण संख्या होते 42. अजित पवारांच्या दोन्ही आमदारांना जिंकून येण्यासाठी अजून 4 मतांची गरज आहे. आता महाविकास आघाडीचं गणित पहा. काँग्रेसचे राजीनामा दिलेले आणि निधन झालेले वजा करून एकूण आमदार आहेत 37. काँग्रेसचा एकच उमेदवार Pragya Satav निवडणुकीत आहेत, म्हणजेच त्यांचा विजय कन्फर्म आहे. काँग्रेसची मतं उरतात 14, पण काँग्रेस काटावर मतदान करून घेणार नाही. Pragya सातवांना 23 पेक्षा जास्त मतं मिळतील अशी तजवीज काँग्रेसने केल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने एक उमेदवार दिलाय, त्यांचे आमदार आहेत 15 आणि इतर एका आमदारांचा ठाकरेंना पाठिंबा आहे, म्हणजेच ठाकरेंना अजून इतर 7 मतांची गरज आहे. राहिला प्रश्न राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पुरस्कृत शेकापचे उमेदवार Jayant Patil यांचा. त्यांना पाठिंबा देणाऱ्या राष्ट्रवादीच्या आमदारांची संख्या आहे 13, तर शेकापचे एक आमदार आहेत, म्हणजेच जयंत पाटलांना किमान काठावर पास होण्यासाठी अजून 9 आमदारांच्या मतांची गरज आहे. इथे एक नोट अशी की सध्या तटस्थ असलेल्या आमदारांचा उल्लेख या आकडेवारीमध्ये केलेला नाहीये. आता महाविकास आघाडी आणि महायुतीला बाजूला ठेवा आणि पक्षानुसार कोणाकडे किती संख्याबळ आहे आणि कोणाला किती संख्यांची किंवा मतांची गरज आहे त्यावर नजर टाकू. भाजपकडे 115 आमदारांचं संख्याबळ आहे, त्यांचे 5 उमेदवार काठावर पास होऊ शकतात. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे 45 आमदारांचा संख्याबळ आहे, त्यांना अजून एका मताची गरज आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 42 आमदार आहेत, त्यांना अजून 4 मतांची गरज आहे. काँग्रेसकडे 37 आमदारांचं संख्याबळ आहे, त्यांना कोणत्याच मतांची गरज नाही. ठाकरेंच्या शिवसेनेकडे 16 आमदारांचा संख्याबळ आहे, त्यांना अजून 7 मतं गरजेची आहेत. तर शेकापकडे 14 आमदारांचं संख्याबळ आहे, तर त्यांना अजून 9 मतांची गरज आहे. इथे एक गोष्ट तुमच्या लक्षात असू द्या, ती म्हणजे जे आमदार मतदान करणार आहेत त्यांना कोणालाही मतं दाखवायची गरज नाही. हे मतदान गुप्त पद्धतीने होणार आहे, त्यामुळे या पक्षाचं मतदान त्या पक्षाला फिरण्याची शक्यताही दाट आहे. म्हणूनच जितकं टेन्शन जास्त मतांची गरज असलेल्या जयंत पाटलांना आहे, तितकंच ते काठावर पास होणाऱ्या भाजपच्या उमेदवारांनाही आहे. आणि एक गोष्ट समाधानाची आहे, ती म्हणजे 5 जुलैला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आहे. तोपर्यंत कुणी जर अर्ज मागे घेतला तर ही निवडणूक बिनविरोध झाल्यात जमा आहे. आता निवडणूक बिनविरोध झाली नाही तर कोण कोणाचे आमदार फोडू शकतो, कोण कोणाचं टेन्शन वाढवू शकतो, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच राजकीय व्हिडिओंसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.